दान यालाच म्हणतात. दान करा, जवळाला किती दान करा ना. आंबे पाठवले, म्हटले काय 10 आंबे पाठवले, दुसरे आंबे खाल्ले नंतर म्हणला बायको म्हणते काय हो म्हणे एवढे आंबे गोड खाल्ले तरी म्हणले नाही कुठून आणले काय, मला माहिती आहे म्हणे त्या बापाने पाठवले. म्हणले मग तरी तुम्हाला समाधान नाही. म्हणले सर्व आंब्याचे थोडेच पाठवले, एका फांदीचे पाठवले म्हणे, एका फांदीचे पाठवले. दुसऱ्या वर्षी बापानं सर्व आंब्याचे झाडं पाठवले, जेवढा उतरला तेवढा, यानं सर्व खाल्ले तरी हू कसू नाही. तरी मंडळी म्हणते का हो तुम्ही एवढे आंबे खाल्ले पण तुम्ही बोलले नाही. म्हटले मला माहिती आहे त्या बापाच्या वावरातले, ज्या वावरात आंबा आला त्या आंब्याचे झाड पाठवले, पण आंब्याचं वावर कुठे दिलं म्हटले. सांगा आता याचं लांबतच चाललं ना. हे सत्पात्री दान आहे का? या दानाला काय उद्धार होईल का? या दानानं मुक्ती मिळेल का? पण आमचे विठ्ठल पाटील गावंडे की ज्यांनी या मंदिराच्या कामासाठी काम रोखलं होतं, गोलू महाराज गेले, विश्वनाथ बाबा गेले, सांगितलं पाटील कामाचं काम थोडं रखडलं, पाटलांनी 1 लाख रुपये काढले आणि कामाला सुरुवात केली. धन्य माता पिता. अरे देव कार्याला ज्याचे हात बळकट करतात, देव त्या भक्ताला बळकटपणा दिल्याशिवाय राहत नाही का हो? ज्या झाडाला पाणी टाकलं त्या झाडाला फळ मिळेल, आणि त्याला पाणीच नाही टाकलं ते वाळून जाईल का काय होईल? आता चोपदाराला म्हटलं, चोपदार म्हटले बाबा मला पेन्शन आहे, म्हणजे काही हरकत नाही, पाणी उपसत राहा. विहिरीतलं पाणी उपसलं नाही तर किडे होतात. तसं जे धन साचून ठेवलं का तुम्ही देत राहा. या 5 बोटाने दिलं, अरे तुमचं जीवन पवित्र होईल, कुळ पवित्र होईल आणि 42 कुळाचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आमच्या विठ्ठल पाटलांनी आपल्या 42 कुळाचा उद्धार केला. आहेत का पाटील? आहेत, पुढेच आहे बघा, भाग्यवान आहे. दानी माणसांचं जीवन देव बनवतो आणि त्यांच्या हातून देवच कार्य करून घेतो. त्याचप्रमाणे आमच्या या फाळेगावचे ग्रामसेवक साहेब आहेत, त्यांनी सुद्धा या कामाचा जेवढा खर्च होईल म्हटलं आपल्या याचा मजुरीचा, तेवढा खर्च त्यांनी उचलला. खरोखर नोकरी असावी आणि त्या नोकरीचा सदुपयोग धर्माकरता त्यांनी केला. धर्म रक्षती धर्मा, जो धर्माचं रक्षण करतो धर्म त्याचं रक्षण केल्याशिवाय राहत नाही. म्हणून आमचे ग्रामसेवक साहेब आहेत का?
काय हरकत नाही, तुमचं कार्य मोठं आहे, तुमच्या मागे सेवा आहे, जनतेची सेवा आहे, सेवा हे परमधर्म आहे. पण ती सेवा करून सुद्धा हा धर्म तुम्ही वाढवता. परमात्मा तुमचे हात, देव तुमचा हात धरल्याशिवाय राहणार नाही. देव तुमचा हात धरो, धर्मच तुमचा हात देवाच्या हातात दिल्याशिवाय राहत नाही. आमचे ठाकरे साहेब आहेत, त्यांनी सुद्धा खूप या कामासाठी मोठा आधार दिला. तुम्ही भक्त परिवार सुद्धा दस की लकडी एक्का बोझा, तुमच्याही सर्व पवित्र हाताने पवित्र मनाने या कार्यासाठी भरपूर दानाचा हात, दानाची साथ, दानाची शक्ती तुम्ही गोल.